नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Pallavi's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार छान अशी मूग डाळीची कचोरी. त्यासाठी मला हे सुके मसाले लागणार आहे. हे मसाले जिरं, बडीशेप, धने, हे तीळ आहे, ओवा आहे. तर मी हे सुके मसाले भाजून याची छान अशी पेस्ट करते आणि त्यात मला एक लसणाच्या कांद्याच्या फोडी दोन तीन टाकायचे आहेत. तर असा आपला मसाला सुरुवातीला तयार करून घेते आणि जी आपण दोन तास मूग मूग डाळ भिजवलेली आहे तिचा आपण पेस्ट करून घेऊया थोडी जाडसर आणि मग तुमच्याशी बोलते. बघा, सर्व सुक्या मसाल्याची मी दरदरीत अशी कचोरी मसाल्यासारखी पेस्ट करून घेतली आहे. इथं मी कांदा बारीक कापून घेतलेला आहे, तुम्हाला हवा असल्यास टाका, नको खायचा असेल तर नका टाकू. ही कोथिंबीर आहे, ही कापलेली मिरची आपल्याला कचोरीबरोबर तळण्यासाठी घेतली आहे. हे मी मूग डाळीचं छान असं दरदर असं रवण करून घेतलं आहे. एकदम जाडसर बारीक करायचे, जास्त बारीक करू नका. हे बेसन पिठामध्ये मी इथं तीळ आणि थोडेसे मसाले टाकून मिक्स करून ठेवले, म्हणजे हे आपल्याला त्यात टाकायचे. आणि इथं आपल्या मैद्याचा डो पण तयार आहे. छान असा मी भिजवून पाणी लावून त्याला व्यवस्थित असं झाकून ठेवलेलं आहे. तर आता सुरुवातीला आपण कचोरीचा मसाला तयार करून घेऊया. बघा, कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, त्यात सुरुवातीला आपण टाकणार आहोत कांदा. सुरुवातीला कांदा चांगला फ्राय होऊ द्यायचा आहे. कांदा फ्राय झाल्यानंतर आपण तयार केलेला मसाला आपल्याला त्यात टाकायचा आहे. हे बघा, कांदा असा छान सुरुवातीला फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा छान असा फ्राय झालाय. त्यात आपण तयार केलेले सुके मसाले जे शोप, धने, जिरं हे सर्व मसाले आपल्याला यात घालून घ्यायचे आहेत आणि यांना पण छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे मसाला छान लागतो. बघा, कचोरीचा मसाला आपल्याला तयार झालेला आहे. त्यात आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. त्यात आपण थोडंसं लाल तिखट घालूया, म्हणजे कचोरी स्पायसी लागेल. थोडंसं कांदा लसूण मसाला घालूया, थोडीशी हळद आणि अगदी थोडंसं मीठ, एवढं टाकून आपल्याला हे मसाले छान असे परतून घ्यायचे आहेत. आणि हे मसाले परतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे आपण बारीक केलेली मूग डाळची पेस्ट. हे बघा, आपण डाळ टाकलेली आहे, पण याला थोडंसं पाणस पाणी असतं डाळमध्ये, तर त्यात आपण घालणार आहोत थोडंसं बेसन पीठ आणि आपल्या काळ्या तीळ आणि पांढऱ्या तीळ ह्या टाकल्या म्हणजे आपलं हे रवण असं कोरडं होईल छान असं. आणि याला ते छान अशी बारीक गॅसवर एक वाफ द्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला आवडत असेल तर थोडासा असा कोथिंबीर घालायचा, म्हणजे कचोरी दिसायला पण छान दिसते. तर मी आता हे हलवून घेते आणि याच्यावर एक पाच मिनिटं झाकण ठेवून याला एक वाफ अशी छान काढून घेते. हे बघा, कचोरीचं सारण आपलं छान असं तयार झालेलं आहे. तर याचे आपण आता छान असे जे जेवढे आपल्याला कचोरी बनवायचे आहेत तसे असे छान असे गोल गोळे करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला कचोरी बनवताना काही त्रास होत नाही. तर असे छान असे गोल गोल आपल्याला व्यवस्थित असे गोळे छान बनवून घ्यायचे आहेत. हे बघा असे, हे बघा या प्रकारचे बॉल आपण असे बनवून घ्यायचे, म्हणजे कचोरी पटकन बनवता येते. हे सारण आपलं शिल्लक आहे, हे तुम्ही दोन दिवस ठेवून आणखी दोन दिवसांनी कचोऱ्या बनवू शकतात. तर एक दोन दिवस डब्यात फ्रीजमध्ये छान टिकतं. हा आपण मैदा घेतला होता, हे बघा मैदा अगदी आपला छान असा झालेला आहे. ते असा याचा असा थोडासा गोळा तळून घ्यायचा. हे बघा, बघा, असा गोळा आपल्याला छान असा तयार करून घ्यायचा आहे आणि याची आपली अशी खोलगट वाटी तयार करायची. हातानेच कचोरी तयार करायची आहे, पोळीपाट लाटणं आपल्याला लागत नाही. तर हे बघा, असं छान असा गोळा तयार करायचा. यामध्ये हा गोळा ठेवायचा आणि याचं तोंड छान असं बंद करायचं. हे बघा, असं बंद करू शकता. तुम्हाला असं वाटलं की पीठ जास्त झालं आणि गोळा लहान आहे तर तुम्ही हे वरचं पीठ असं तोडून काढून घेऊ शकतात. हे बघा, आणि आपली कचोरीचं तोंड असं छान असं पॅक करायचं, जेणेकरून आपली कचोरी तळताना फुटणार नाही. हे बघा, अगदी अशी व्यवस्थित आपली कचोरी आता तयार आहे. तिला अगदी थोडीशी हलक्या हाताने दाबायची आणि आपण आता तळण्यासाठी तयार करणार आहोत. बघा, आपण छान असं कचोरी आपल्या बनवून घेतल्या, अगदी दोन्ही साईडने पातळ व्यवस्थित. तर इथे हे बघा, मी तेल गरम करायला ठेवलं आहे कढईत. तेल छान असं गरम झालं आहे, तर त्यामध्ये मी आता ही कचोरी सोडणार आहे. आपल्याला मंद गॅसवर तळायची आहे, म्हणजे कचोऱ्या आतून कच्च्या राहत नाही. तर आपण छान अशा कचोऱ्या आता तळून घेऊया. हे बघा, सर्व कचोऱ्या मी छान अशा तळून घेतल्या आहेत. त्यावर मिरची पण हे छान अशी तळायची आणि त्यावर थोडं लिंबू आणि मीठ टाकायचं, म्हणजे मिरची खायला खूप टेस्टी लागते. तर आपल्या कचोऱ्या बघा किती छान झाल्या. हे बघा, अगदी तेल नाही आहे आणि हे बघा, ही आपली कचोरी अगदी टेस्टी. तुम्ही दह्यासोबत किंवा हिरवी चटणी, सॉस याबरोबर खाऊन enjoy करू शकतात. तर हे बघा, अगदी छान अशी कचोरी तयार आहे. तर अशी कचोरी नक्की बनवा, ट्राय करा, खाऊन बघा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much. Bye.